ब्राझीलमध्ये विमानाला भीषण अपघात झाला आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये विमान कोसळण्याच्या दुर्घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. नेपाळमध्ये विमान अपघाताची घटना ताजी असताना आता पुन्हा एकदा मोठा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये अनेकांचे जीव गेले आहेत. साओ पावलोच्या सीमावर्ती भागात विमान अपघातग्रस्त झालं आहे. या विमानात बासष्ट जण होते. ब्राझीलच्या नागरी सुरक्षा विभागाने अपघाताच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. यामध्ये विमानात असलेले सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले आहेत. तसेच विमान कोसळल्याने अनेक घरांचे नुकसान झाले आहे. या अपघाताबाबतची माहिती ब्राझीलचे अध्यक्ष लुला डिसिल्वा यांनी दिली. याबाबत त्यांनी सोशल मीडियावरून अपघाताबद्दल दुःख व्यक्त करत नागरिकांना एक मिनिटाचे मौन राखून मृतांना श्रद्धांजली वाहण्याचे आवाहन केले आहे. या विमान अपघाताचे अजून कारण समोर आले नाही. साओ पावलोच्या व्हिनेडो शहरात एक विमान कोसळले.